जैसे काष्ठे काष्ठ मथिजे तेथ वह्नी एक उपजे तेने काष्ठ जात जाळीजे प्रज्वळलेनी. तैसा गोत्रींची परस्परे जरी वधू घडे मत्सरे तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणोनी येणे पापे वंशज धर्मू लोपे मग अधर्मूची आरोपे कुळामाजी. येथ सारासार विचारावे कवने काय आचरावे आणि विधिनिषेध आघवे पारुशती. असता दीपू दवडीजे मग अंधकारी रहाटीजे तरी उजूची का अडळीजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षय होय तये वेळी तो आद्यधर्मू जाय मग आन काही आहे पापा वाचुनी. जे यमनियम ठाकती तेथ इंद्रिये सैरा रहाटती म्हणोनी व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधमी संचरती ऐसे वर्णावर्ण मिसळती तेथ समूळ पडती जाती धर्म. जैसी चोहटाची ये बळी पाविजे सैरा कावळी तैसी महापापे कुळी संचरती. मग कुळा तया अशेखा आणि कुळ घातका येर येरा नरका जाणे आथी. देखे वंशवृद्धी समस्त यापरी होय पतित मग ओवांडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जेथ नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे तेथ कवना तिळोदके कवन अर्पी. तरी पितर काय करीती कैसेनी स्वर्गी वसती म्हणोनी तेही येती कुळांपासी. जैसा नखाग्नी व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे तेवी या ब्रह्म कुळ अवघे आपलविजे. देवा अवधारी अनेक एक येथ घडे महापातक जे संगदोषे हा लौकिक भ्रंशु पावे. जैसा घरी आपुला वाणी वसे अग्नी लागला तो आणि काही प्रज्वळीला जाळूनी घाली. तैसिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती तेही बाधा पावती निमित्ते येणे. तैसे नाना दोषे सकळ अर्जुन म्हणे ते कुळ मग महाघोर केवळ निरय भोगी. पडिलिया तिये ठाई मग कल्पांतीही उकलू नाही येसने पतन कुळक्षयी अर्जुन म्हणे. ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासले असता तेथे अग्नी उत्पन्न होतो आणि तोच अग्नी जर भडकला, जर जास्त पेटल्या गेला तर तो सर्व लाकडांना जाळून टाकतो. अगदी त्याचप्रमाणे कुळामध्ये मत्सराने एकमेकांनी एकमेकांचा वध केला तर त्या महाभयंकर दोषाने कुळच नाशाला पावते. म्हणून या पापाने वंश परंपरागत आलेल्या धर्माचा लोप होईल आणि मग कुळामध्ये अधर्मच माजेल. तेथे सारासार विचार कोणी कशाचे आचरण करावे व विधिनिषेध म्हणजे कर्तव्य काय आणि अकर्तव्य काय या सगळ्याच गोष्टी बंद पडतात. तुम्ही चांगले काम केले काय आणि वाईट काम केले काय हे सर्व काय होतं तिथे बंद पडतं. जवळ असलेला दिवा मालवून मग अंधारात वावरू लागले तर ज्याप्रमाणे सरळ चाललेले असताना अडखळण्याचा प्रसंग येतो त्याप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत आलेल्या धर्माचा लोप होतो. मग तेथे पापा वाचून काहीच उरत नाही. ज्यावेळी इंद्रिय व मन यांचा निग्रह थांबतो त्यावेळी इंद्रिय स्वैर सुटतात आणि मग सहजच कुलीन स्त्रियांच्या हातून सुद्धा व्यभिचार घडतो. उच्च वर्णाच्या स्त्रिया नीच वर्णाच्या लोकांशी रत होतात व अशा रीतीने वर्ण एकमेकांत मिसळतात आणि तेथे वर्णसंकर होतो आणि त्यामुळेच जातीधर्म मुळापासून उखडले जातात. ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूंनी कावळे येऊन पडतात, त्याचप्रमाणे मोठी पापे कुळात शिरतात. मग त्या संपूर्ण कुळाला व कुळघातक्याला दोघांनाही नरकाला जावे लागते. पहा, ह्याप्रमाणे वंशात वाढलेली प्रजा अधोगतीला जाते आणि मग त्यांचे स्वर्गातील पूर्वज फिरून परत येतात. ज्यावेळी रोज करायची धार्मिक कृत्ये बंद पडतात त्यावेळी कोण कोणाला तिलोदक देणार? असे झाल्यावर पितर काय करणार? स्वर्गात कसे राहणार? म्हणून ते देखील आपल्या कुळापाशी नरकात येतात. ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचे विष शेंडीपर्यंत हा हा म्हणता पसरते, त्याचप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचे पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जाते. देवा ऐका, येथे आणखी एक महापातक होते, ते हे की त्या पतितांच्या संसर्गदोषाने लोकांचे आचार विचार जळतात, भ्रष्ट होतात. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपल्या घराला अकस्मात अग्नी लागला म्हणजे तो भडकलेला अग्नी दुसऱ्या घरांना सुद्धा जाळून टाकतो, आपल्या विळख्यात घेतो, त्याप्रमाणे त्या कुळाच्या संसर्गाने जे जे लोक वागतात ते ते ह्या संसर्गरूप कारणाने दोषी होतात. तसे अर्जुन म्हणतो की अनेक दोषांमुळे मग त्या सर्व कुळाला भयंकर नरक भोगावा लागतो आणि त्या ठिकाणी पडल्यावर कल्पांती देखील त्याची सुटका होत नाही. एवढी कुलक्षयामुळे अधोगती होते.